नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे पिलिया मायक्रोफिला वनस्पती. आजचा व्हिडिओ Pilea Microphallus वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला Pilea Microphallus प्लांट कसे लावू शकता ते सांगणार आहोत. घरी आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग Pilea Microphallus प्लांटची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. Pilea Microphallus सामान्यतः आर्टिलरी प्लांट म्हणूनही ओळखले जाते. हे वार्षिक किंवा अल्पायुषी बारमाही आहे. हे त्याच्या लहान मांसल हिरव्या पानांच्या अनेक जोड्यांद्वारे ओळखले जाते, जे वनस्पतीला जवळजवळ फर्नसारखे स्वरूप देते. वाढत्या हंगामात लहान हिरवी फुले दिसतात, परंतु ती फारशी प्रमुख नसतात. तथापि ते पिवळे परागकण सोडतात, ज्यामुळे वनस्पतीला त्याचे सामान्य नाव मिळाले. आर्टिलरी रोपे उबदार परिस्थितीत उत्तम वाढतात आणि त्यांना ओलसर परंतु चांगल्या निचरा होणाऱ्या मातीसह चमकदार, अप्रत्यक्ष प्रकाशाची आवश्यकता असते. सामान्य नाव आर्टिलरी प्लांट, एंजेलोवीड, रॉकवीड. बोटॅनिकल नाव Pilea Microphallus. कौटुंबिक उर्टिकेशी. वनस्पती प्रकार ज्यात वनऔषधी लावल्या आहेत, बारमाही, वार्षिक. प्रौढ आकार सहा ते बारा इंच उंच, सहा ते बारा इंच रुंद, घरातील सहा ते बारा इंच उंच, सहा ते चोवीस इंच रुंद, बाहेरील. सूर्यप्रकाश आंशिक. मातीचा प्रकार ओलसर पण चांगला निचरा होणारा. माती अम्लीय, तटस्थ, ब्लूम वेळ उन्हाळा. फुलांचा रंग हिरवा. हार्डनेस झोन अकरा ते बारा, उसडा. मूळ क्षेत्र उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका. Pilea Microphallus care. Pilea Microphallus वाढवण्यासाठी काळजी घेण्याच्या मुख्य आवश्यकता येथे आहेत.
सैल, चांगल्या निचरा होणाऱ्या जमिनीत लागवड करा. तेजस्वी, अप्रत्यक्ष सूर्यासह एक स्थान निवडा. नियमितपणे पाणी द्या, परंतु पाण्याच्या दरम्यान माती कोरडे होऊ द्या. वाढत्या महिन्यात हवे असल्यास हलके खत द्या. प्रकाश. Pilea Microphallus अंशतः सूर्यप्रकाशात उत्तम प्रकारे कार्य करते. त्याला भरपूर तेजस्वी, अप्रत्यक्ष प्रकाश मिळायला हवा, परंतु जास्त सूर्यप्रकाशाचा झाडावर हानिकारक परिणाम होतो. माती. मोकळ्या आणि पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीत Pilea Microphallus लावा. जलद वाढीच्या सवयीला आधार देण्यासाठी ते पोषक तत्वांनी युक्त माती पसंत करते. पाणी. आर्टिलरी प्लांटला पाण्याची मध्यम गरज असते. विशेषतः उष्ण, कोरड्या हवामानाच्या काळात त्याला नियमितपणे पाणी द्यावे लागेल. परंतु आपण माती ओव्हरसॅच्युरेट करू नये. असे करणे टाळण्यासाठी पुन्हा पाणी देण्यापूर्वी वरची दोन इंच माती स्पर्शास कोरडी असल्याची खात्री करा. तापमान आणि आर्द्रता. उसडा झोन अकरा आणि बारा मध्ये Pilea Microphallus कठोर आहे. या वनस्पतीला वाढण्यासाठी उबदार, दमट परिस्थिती आवश्यक आहे आणि ते पासष्ट आणि पंच्याऐंशी अंशांच्या दरम्यान फिरणाऱ्या हवामानात चांगले काम करेल. त्या कारणास्तव हे कधीकधी युनायटेड स्टेट्सच्या दक्षिणेकडील प्रदेशांमध्ये ग्राउंड कव्हर प्लांट म्हणून वापरले जाते. खत. या वनस्पतीला मध्यम ते जलद वाढीची सवय आहे, ज्याला वारंवार वाढण्यासाठी जास्त प्रोत्साहनाची आवश्यकता नसते. ती पोषक समृद्ध माती पसंत करत असल्याने वाढत्या हंगामात दर दोन ते चार आठवड्यांनी तुम्हाला सेंद्रिय कंपोस्ट खत घालावे लागेल किंवा संतुलित द्रव किंवा विरघळणारे खत घालावे लागेल. Pilea Microphallusचे प्रकार. पीक मायक्रोफिला व्हेरिगाटा. आर्टिलरी वनस्पतीच्या या जातीमध्ये हिरवी पांढरी विविधरंगी पर्णसंभार असते. यात पारंपरिक हिरव्या रंगाच्या Pilea Microphallus प्रमाणेच काळजीची आवश्यकता आहे, परंतु विशेषतः तेजस्वी प्रकाशात विविधता हिरव्या आणि गुलाबी रंगात बदलेल, जे विशेषतः आकर्षक आहे. Pilea Microphallusचा प्रसार करणे. वसंत ऋतू किंवा उन्हाळ्याच्या महिन्यात जेव्हा वनस्पती सक्रियपणे वाढत असते आणि अधिक लवकर बरे होते तेव्हा प्रचार करणे चांगले असते. स्टेम कटिंग्ज किंवा विभागणी वापरून Pilea Microphallusचा प्रसार कसा करायचा ते येथे आहे. स्टेम कटिंग्जद्वारे प्रसार करण्यासाठी खालील पुरवठा गोळा करा. स्वच्छ, धारदार बागेचे स्निप्स, एक लहान भांडे आणि पीट मॉस, किंवा जर तुम्ही पाण्यात कटिंग सुरू करायचे असल्यास काचेचे भांडे. सुमारे चार इंच लांब स्टेम कापण्यासाठी गार्डन स्निप्स वापरा. कटिंगमध्ये पानांच्या अनेक जोड्या आहेत याची खात्री करा.
तळाची पाने कापून टाका. कटिंग पाण्यात किंवा ओलसर कुजून रूपांतर झालेले वनस्पतिजन्य पदार्थ सरपणासाठी याचा वापर होतो. मॉसमध्ये ठेवा. वरची पाने पाणी किंवा मॉसवर. कटिंग एका उज्ज्वल भागात ठेवा आणि ते ओलसर ठेवा. एकदा मुळे तयार झाल्यानंतर कटिंग बागेत किंवा नवीन भांड्यात प्रत्यारोपित करण्यासाठी तयार आहे. रूट विभाजनाद्वारे प्रसार करण्यासाठी धारदार गार्डन ट्रॉवेल वापरून ज्या ठिकाणी तुम्हाला रोपाचे विभाजन करायचे आहे त्या ठिकाणी मुळे कापून टाका. प्रत्येक विभागात निरोगी झाडाची पाने आणि स्वतःची मूळ प्रणाली असल्याची खात्री करा. विभागाभोवती खोदकाम करा आणि वनस्पती जमिनीवरून उचला. विभाजन दुसऱ्या योग्य भागात प्रत्यारोपण करा. Pilea Microphallus सह सामान्य समस्या. योग्य परिस्थितीत वाढलेली Pilea Microphallus सामान्यतः काळजी घेणे सोपे आणि वेगाने वाढणारी असते. या प्रकारच्या वनस्पतीसाठी जास्त पाणी पिण्याची समस्या ही सर्वात सामान्य समस्या आहे, म्हणून येथे काय शोधले पाहिजे ते येथे आहे. पाने पिवळी पडतात. कधी कधी पायली वनस्पतीची पाने पिवळी पडू लागतात. एकतर खूप पाणी किंवा खूप सूर्यप्रकाश सहसा दोष असतो. तुमची पाणी पिण्याची दिनचर्या आणि जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्याचे मूल्यांकन करा. रोपाला पाणी देण्याच्या दरम्यानचा वेळ वाढवा आणि जेव्हा माती स्पर्शास कोरडी असेल तेव्हाच आपण रोपाला पाणी देत आहात याची खात्री करा. जर जमिनीतील ओलावा ही समस्या वाटत नसेल तर तुमच्या रोपाला अधिक प्रकाशाची गरज भासू शकते. बागेच्या सूर्यप्रकाशित क्षेत्रामध्ये प्रत्यारोपण करा किंवा कुंडीतील रोपे तेजस्वी, अप्रत्यक्ष प्रकाश प्राप्त करणाऱ्या ठिकाणी हलवा. ब्राउनिंग टिपा. जर तुमच्या लक्षात आले की तुमच्या Pilea Microphallus वनस्पतीच्या टिपा तपकिरी होऊ लागल्या आहेत, तर हे लक्षण आहे की झाडाला जमिनीखाली समस्या येत आहे. ओव्हरवॉटरिंगचा परिणाम म्हणून रूट रॉट बहुधा दोषी आहे. रोप वाचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला ते खोदून काढावे लागेल, कोणतीही चिवट, दुर्गंधीयुक्त मुळे काढून टाकावी लागतील, मातीचा निचरा सुधारावा लागेल आणि ताज्या जमिनीत पुनर्लावणी करावी लागेल. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. घरी Pilea Microphallus वनस्पती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.